देवाची पावले भाग 6..... आटपाडीच्या पश्चिमेकडून एक ओढा येतो आणि गावाकडे सरकत सरकत पूर्वेला वळून गावाला अर्धी प्रदक्षिणा घालतो. गावाची उत्तरेकडची हद्द या ओढ्यानं आखून दिलीय. वर्षातले आठेक महिने या ओढ्यात नुसती वाळूच असते. पात्र चांगलं रुंदट, नेणत्या वाहत्या नदीसारखं. फक्त पाणी नाही म्हणून त्याला ओढा म्हणायचं. ओढा ओलांडल्यावर मग लांड्या मारुतीचा माळ. इथे इनामदार, देसायांच्या जमिनी, ओढ्याला लागून उत्तरेश्वराचं देऊळ. या ओढ्याचा वळसा साऱ्या गावाला. आठ भावांच्या विठोबांकडून थोडे उत्तरेकडे गेले की करंज्यांची झाडी आणि ओढा. कोष्टाच्या गल्लीतून 100 पावलांची डगर उतरून पश्चिमेकडे गेले की ओढ्याकाठचा वड आणि ओढा. बामणआळीच्या पाठीशी ओढा. इनामदाराच्या वाड्याच्या तटाचा एक बुरुजच ओढ्यात. तिथं शेजारीच त्याच ओढ्यावर इनामदारांच्या कुणा पूर्वजानं बांधलेला पक्का घाट. इथं ओढ्यावर एक डोह. या डोहात मात्र अधूनमधून ढोपरभर का होईना पाणी असे. बाकी सारा वाळूचा पसारा. आषाढ श्रावणात पाण्याची एक धार ओढ्यातून वाहत या डोहापर्यंत येई. डोहात त्यावेळी बुरुजाखाली पुरुष दीड पुरुष पाणी असे. तेवढे 2 महिने पोरं ओढ्याच्या पाण्यात डुंबायची. इतर 10 महिने घराच्या आडाचा पोहरा उपसायचा आणि हरओम हर म्हणायचं. श्रावणी सोमवार असावा. बेटाकाकाच्या मागं लागून मी आणि भालू माडगुळ्याहून आटपाडीला आलो. उत्तरेश्वराचं दर्शन पोरांना घडवतो म्हणून बेटाकाकानं आईची संमती मिळवली होती. वास्तविक दर्शनापेक्षा आम्हाला बुरुजाखालच्या डोहात डुंबायचं होतं. बेटाकाकालाही ते ठाऊक होतं. फक्त आईची अनुमती मिळवण्यासाठी बेटाकाकानं हे दर्शनाचं धर्मकारण योजलं होतं. उत्तरेश्वराच्या पिंडीवर पाणी घालण्यासाठी मी घरातला एक तांब्या घेतला होता. दोन प्रहरी आम्ही आटपाडीत शिरलो. बेटाकाकानं सरकारवाड्यात जाऊन हजेरी दिली आणि मग फौजदाराची परवानगी घेऊन बेटाकाका आमच्याबरोबर ओढ्यावर आला. पोटावर पालथं पडलं तरी पाठ भिजणार नाही एवढी धार त्या ओढ्यात वाहत होती. बेटाकाकानं स्नान केलं आणि ओल्या धोतरानं तो माझ्या हातातला तांब्या घेऊन उत्तरेश्वरावर पाणी घालून आला. चुलता परत येईपर्यंत आम्ही दोन्ही पुतणे या धारेत नागड्यानं उगीचच चुबुक चुबुक करीत होतो. बेटाकाका आला. काठावरनं हाळी देऊन म्हणाला, आवरा रं पोरांनो, अजून दर्शन व्हायचाय. या बाहेर. चड्ड्या घाला आणि चला देवळात. काका, आम्हाला नको दर्शन. आम्ही अजून पोहतो थोडा वेळ. तोवर तुम्ही बुरुजावर टेका आणि अंमळ विश्रांती घ्या. वाटल्यास सरकारवाड्यातलं काम उरकून या. तोवर आम्ही उत्तरेश्वरावर पाणीही घालून येऊ. तेवढा तांब्या द्या इकडं. मी पाण्यातून ओरडलो. बेटाकाका बिचारा सरळमार्गी माणूस.
त्याला वाटलं पुतणे भाविक आहेत. खरंच थोडावेळ पोहतील आणि ओल्या अंगानं पिंडीवर पाणी घालून येतील. त्यानं बुरुजाखालचा घाट उतरून पाण्याचा तांब्या भालूच्या हातात दिला आणि तो सरकारवाड्याकडे जाण्यासाठी डगर चढून वर गेला. 15-20 मिनिटं उलटली. भालू डुंबून डुंबून घाटाच्या पायरीवर बसून मला म्हणाला, "अण्णा, बास झालं डुंबणं. मी गारव्यानं काकडलोय. कानात पाणी जाऊन दडे बसले आहेत. ये वर, काका यायच्या आत आपण दर्शन घेऊन येऊ." "भाल्या, तू काय मास्तर होणार आहेस का रे पुढं?" मी पाण्याबाहेर न येता त्याला मिश्कीलपणे विचारलं. "मास्तर? होईनही कदाचित, पण त्याचं आत्ता काय? तू बाहेर ये पाहू लवकर." अर्ध्या चड्डीवर कमरेचा करदोटा आवळीत भालू म्हणाला. "शाळेत मास्तर पोरांना दम भरतात तसा दम भरतोयस म्हणून म्हणलं." मी हसून म्हटलो. "अण्णा, काय दम भरला रे मी? वर ये म्हटलं म्हणजे काय दम भरला होय? तुला डुंबायचं असेल तर डुंब, मी जातो सरकारवाड्याकडं." भालू कृतकोपकाने म्हणाला. "अहो भालू मास्तर, रागावू नका. तांब्या द्या इकडं. मी पाण्यावर कसं तरंगतात ते दाखवतो तुम्हाला." मी पाण्यातून हात लांब केला. काठावरच्या भालूनं माझ्या हातात तांब्या दिला. घाटाच्या पायरीवर बसून भालू माझं तरंगणं कसब डोळे विस्फारून पाहत होता. मी तांब्या उलटा करून पोटाखाली धरला आणि त्यावर आडवा पाय हलवू लागलो. भालू टाळ्या वाजवून माझ्या जलतरणाचं कौतुक करू लागला. माझ्या उत्साहाला आणखी उधाण आलं. पोटाखालचा तांब्या मी घट्ट पकडला. पाय हलवीत धारेच्या मध्यात आलो. तिथे प्रवाहाला वेग होता. मी वेगानं धारेला लागलो. पोटाखालचा तांब्या झपाट्यानं डोहाच्या दिशेनं जाऊ लागला. मी तो घट्ट पकडून ठेवलेला असल्यामुळे मीही डोहाकडे खेचला जाऊ लागलो. क्षणभर गंमत वाटली. तळाच्या वाळूत पाय टेकून तरंगत जाणं थांबवायचं याचं भानच उरलं नाही. ज्यावेळी ते भान आलं त्यावेळी मी डोहाच्या मध्यभागी होतो. आडव्याचा उभा होऊन तळाला पाय टेकवू लागलो तर पायांना तळच लागेना. पुरुष दीड पुरुष खोलीच्या डोहाच्या मध्यभागी माझ्या नाकातोंडात पाणी जाऊ लागलं. मी एक डुबकी खाल्ली. पुन्हा वर आलो तर माझा श्वासच कोंडला. हातातला तांब्या सुटला. उलट्याचा सुलटा झाला. भराभर त्यात पाणी भरलं आणि पाण्याच्या वजनाने तो पार तळाशी गेला. मी हातपाय झाडले आणि तांब्यामागं एक गटांगळी खाऊन मीही तळाशी गेलो. जीवाच्या आकांतानं उसळी मारून पुन्हा वर आलो. नाकातून पाणी, तोंडातून पोटात पाणी शिरलं होतं, त्यामुळे श्वास कोंडत होता. काठावर उभं राहून भालू गळा काढून रडत होता. त्याखाली वावभर लांब दगडावर धुणं धुत असलेली इमानदाराची कुणबीण ओरडली, "गेलं रे गेलं, बामणाचं पोर ढवात गेलं." धुणं तसंच टाकून तिनं खच्चून बोंब ठोकली. भालूचं रडणं, कुणबिणीचं बोंबलणं डगर उतरून येत असलेल्या बेटाकाकाच्या कानावर पडलं. तोवर मी आणखी एक गटांगळी खाऊन तळाकडे चाललो होतो. बेटाकाका धावला. अंगावरच्या कपड्यानिशी त्यानं बुरुजावर डोहात उडी घेतली. सपासप हात मारत तो मध्यात आला आणि माझ्या बखोट्याला धरून त्यानं मला वर खेचलं. मी त्याला गळामिठी घालू लागलो. त्याने माझे हात झिडकारून गळ्यामधून बाहेर काढले.
आणि माझ्या काखेत हात घालून त्यानं मला घाटाकडं घेऊन आला. पायरीजवळ त्यानं मला घाटावर अलगद निजवलं. पोटावर बुक्क्या मारल्या, तळपाय चोळले. मी भानावर आलो आणि डोळे उघडल्यावर बेटाकाकाला पहिला प्रश्न विचारला, काका, तांब्या कुठाय? निळा डोहामधल्या आसरेनं. काका डोळे तांबारून म्हणाला, तरी सांगत होतो एवढा वेळ डुंबू नको म्हणून. मी वेळेवर आलो म्हणून ठीक, नाहीतर आज दादा वहिनीला तोंड दाखवायला जागा राहिली नसती. टाळ्याला टापशी बांधून परागंदा व्हावं लागलं असतं. माझ्या बकोट्याला धरून घाटाची दरड वर चढता चढता बेटाकाका करवादला. वास्तविक त्याचं आम्हा पुतण्यांवर भारी प्रेम. सारखा अंगाखांद्यावर घ्यायचा. पेढे बताशे घेऊन द्यायचा. पण आज त्याच्या अर्वाच्य वागण्याला तो चांगलाच हादरला होता. बुडण्याच्या धक्क्यातून मी सावरलो होतो. बेटाकाकाच्या मागं चालताना डोक्यात एकच प्रश्न सारखा धुमाकूळ घालत होता. आईनं तांब्या कुठाय म्हणून विचारलं तर तिला काय सांगायचं? पुणं उतरताना आम्ही गावकसाची डगर चढून माडगुळ्यात आलो. रात्री जेवणं झाल्यावर घडलेलं सारं रामायण भालूनं तिखट मीठ लावून आईला सांगितलं. बेटाकाका उगीचच कांडावल्यासारखा खांबाशी तंबाखू चोळत स्वस्थ बसला होता. मी भिंतीशी वाकळ पांघरून झोपेचं सोंग केलं होतं. खरं का हो हे भाऊजी? आईनं थोड्याशा काळजीनं बेटाकाकाला विचारलं. घडलं खरं असं, मी वेळेवर डोहावर पोचलो म्हणून, नाहीतर तुझा गजानन काही आज हाताशी लागला नव्हता. बेटाकाका काहीशा गंभीर स्वरात म्हणाला. क्षणभर सारी ओसरी स्तब्ध झाली आणि मग आई खळखळून हसली. मी वाकळीमधून हळूच डोकं बाहेर काढलं. माझं नाक चिमटीत धरीत आई बेटाकाकाला म्हणाली, अहो कसला बुडतोय तो? मुलखाचा नकल्या आहे. जन्मतःच मेल्याची नक्कल केली त्यानं. ते खरं असतं तर त्याचवेळी मातीखाली गेला असता. उदंड आयुष्य आहे त्याला. तुम्हाला उगीचच घाबरवलं असेल त्यानं. बेटाकाकानं माझ्याकडे एक विचित्र कटाक्ष टाकला. मी त्याला जीभ काढून दाखवली आणि डोक्यावरून वाकळ घेऊन गपगार झोपलो. आतल्या आत एक निःश्वास टाकला. तांब्या कुठं आहे हे विचारायचं आई पार विसरून गेली होती. नियतीचं फळ हे असंच असतं. जे घडेल असं वाटतं नेमकं त्याच्या उलटं घडतं. त्या दिवशी डोहात बुडालो असतो तर आज कशाला रंकाळ्याच्या त्या लाटांकडे पाहत भूतकाळाचा आठव काढीत बसलो असतो. समोरचा भविष्यकाळ अधिकाधिक धूसर होतोय. मी मात्र भूतकाळातच उराशी खवळून बसलोय अजून. समोर उंच आकाशात संथपणे एक घार तरंगत आहे. तिचं लक्ष मात्र वटवृक्षाच्या आपल्या घरट्याकडे आहे. एखादा बहिरी ससाणा घरट्यातल्या पिलावर झडप घालण्यासाठी टपला नाही ना? एखादा काळसर्प त्या घरट्यावर छाया धरून नाही ना? याकडं ती डोळ्यात तेल घालून लक्ष देतेय. तसं काही घडलं तर ती सोसाट्याच्या वाऱ्याखाली त्या बहिरी ससाण्या किंवा काळसर्पावर एवढ्या उंचीवरूनही सूर मारून झडप घालेल. तिच्या पंखात तेवढी ताकद नक्की आहे.
मी दुबळा. कल्पनेचे पंख लावून घरट्यापासून दूरवर आलो आहे. घरट्यातल्या माझ्या गोजीरवाण्या भावंडांना माझ्या संरक्षणाची गरज आहे. म्हातारे आईवडील माझ्याकडे साहाय्याच्या अपेक्षेनं पाहत आहेत. दारिद्र्याच्या काळसर्पानं त्यांना वेढलं आहे. भुकेचा बहिरी ससाणा त्यांचा घास घ्यायला टपलाय. त्यांच्याकडे झेप घेऊन परत जायची उर्मी मनात उचंबळत आहे. सारं सोडून गावाकडं जाऊन त्यांच्याकडे संरक्षणाचे कवच घालायला भाऊ स्फुरण पावतायत. पण माझ्या या दुबळ्या भाऊंचं कवच त्यांचं दरिद्र घालवू शकेल का? त्यांची क्षुधा शांतवू शकेल का? माझी झेप एखाद्या पतंगानं ज्योतीवर घातलेल्या झडपेप्रमाणे वाया जाणार, माझेच अस्तित्व जाळून टाकणार याची मला जाणीव आहे. माझ्या या दुबळ्या पंखाची ताकद माझी मलाच वाढवायची आहे. त्याशिवाय घरी परतणं म्हणजे पोहायची अक्कल नसताना महापुरात उडी घालण्यासारखं आततायीपणाचं होईल. माझ्याच भाकरीची मला भ्रांत आहे. भावंडांना चतकोर नितकोर कुठून घालू? वावटळीत सापडलेल्या दिशाहीन अश्वर्थपणाचा हा वसा मी आपण म्हणून स्वीकारला आहे. दुर्दैवानं धुळीत पडलो तरी अश्वर्थपणाचा म्हणूनच पडेन. रानटी गवताची पात म्हणून गटाराच्या कडेला कधीच डोलत बसणार नाही. माझा रस्ता वेगळा आहे. तिथली वळणं वेगळी आहेत. चढउतारांना पर्याय नाही. खाचखळग्यांना उपाय नाही. पृथ्वी पादाक्रांत करायला निघालेली माझी पसरट पावलं गतानुगतिक धुळीच्या राजमार्गावरून कधी चालणारच नाहीत. कुणी चालवायला लागलं तर अडून बसतील. मार्ग सोडून दूर पळतील. माझा रस्ता अटळ आहे. ओढ्याकाठी थांबणार नाही. नदीकाठी अडणार नाही. वाटेतल्या पाणपोईपुढं विनम्र होईल, पण तिथंसुद्धा रमणार नाही. डोंगरामाची क्षितिजरेषा कवेत घ्यायला धावतच राहील. असं हे माझं आगळ पुराण आहे. एकदा मनात गूढगुंजन सुरू झालं की ते थांबतच नाही. कळ्या फुलांची गाणी सुकली आहेत आणि अन्नोदकाच्या आकांक्षेच्या क्षीण किंकाळ्या वर्तमानकाळाच्या मुखातून बाहेर पडत आहेत. हे कटुसत्य जाणवल्यामुळे मी अगतिक झालो आहे. माझं हे गूढगुंजन माझी स्वतःची दीडभितीची भूक भागवायला असमर्थ आहे आणि याची जाणीव झाल्यामुळे मी बेभान झालो आहे. गावातली आळी सोडून मी गावाबाहेर उघड्या माळावर एक घर बांधायचा प्रयत्न केला. दारी एक हिरवंगार आकाशाचं रोपटं लावलं. वाटलं येताजात्या पांथस्थाला निवारा होईल. उन्हानं कोमेजलेल्याला सावली होईल. बालगोपाळ त्या वास्तूत आनंदात कळ्याफुलांची गाणी म्हणतील. सूर्यमंडळातल्या साऱ्या सौंदर्यकल्पना माळावरच्या वास्तूत साकारण्याची स्वप्नं पाहिली मी. आणि आज व्यावहारिक जगात कवडीमोलाचीही किंमत नसलेली ती दुभंगलेली स्वप्नं उराशी कवटाळून मी माझ्या अहंकारानं माझ्यावरचा मारलेल्या नांग्याच्या दारुण वेदना सहन करत बसलो आहे.
मनाच्या या नाकर्तेपणाचा छंदोबद्ध करून परमेश्वराच्या पायी वाहून टाकल्याशिवाय हे मळभ आता दूर व्हायचं नाही. या शब्दांनो, या. आजवर हसण्याची गाणी गायलीत, आता रडण्याचीही गाथा गा. उरावरची ही जड शिळा झुगारून द्यायला शब्दांनो, तुमच्याविना जीवाभावाचं मला कोण आहे? कळ्या फुलांची सुकली गाणी, अशोक हिरवा दारी बठला. माळवदावर जीर्ण हराळी, उन्हात गुंतून वाऱ्यात उठला. गतीच आहे सर्व थांबली, जाळे विणता काळच फसला. जाणवले पण या डोळ्यांना चित्रामधला अच्युत हसला. माणूस ठरवतो एक आणि घडतं वेगळंच. लहानपणी वडिलांची संस्थानाकडं नोकरी. त्यामुळे पाठीवरचं विंचवाचं बिऱ्हाड घेऊन साऱ्या संस्थानभर भ्रमंती झाली. बरं, संस्थान तरी एकसंध असावं. राजधानी औंध सातारा जिल्ह्यात. मध्ये ब्रिटिशांचा प्रदेश. उत्तरेकडे नंदगिरीच्या पायथ्याला पंतांची किन्हई. दूर पूर्वेकडे पंढरपुराअलीकडे आटपाडी आणि भोवतालची 8-10 खेडी. कृष्णाकाठी औंधच्या आग्नेयेला कुंडल, जिकडं तिकडं जतेच्या पुढं विजापूर जिल्ह्यात कर्नाटक काही खेडी. या साऱ्या दूर दूर पसरलेल्या जहागिरीवर पंतप्रतिनिधींचा वंशज उमदा म्हणून राज्य करायचा. गावोगावी नोकऱ्यांच्या बदल्या करायचा. आटपाडीहून कुंडल, कुंडलहून किन्हई, किन्हईहून पुन्हा कुंडल आणि कुंडलहून आटपाडी असा आमच्या दादांचा बदलीचा आलेख होता. मामलेदार कचेरीतून कारकून, मग नाजर, किन्हईला वहिवाटदार अशा त्यांच्या नोकरीत चढती भाजणी होती. या साऱ्या पोटार्थी प्रवासात माझ्या शिक्षणाची हेळसांड होत होती. दोवर चार 24, दोवर पाच 25, 100 अडचं 250च्या पुढं माझी प्रगती नव्हती. माडगुळ्याच्या मारुतीच्या देवळाशेजारी आमची शाळा भरायची. जरा जाणती झालेली पोरं धोतरं नेसायची. बाकी आम्ही सारी लंगोट बहाद्दर. कुणीही केस राखलेले नाहीत. मुंज झाली असली तरी शेंडी आणि नसली झाली तरी पुढची फणी एवढाच आमचा केसांचा संबंध. टोपीमधून आमची शेंडी भुरभुर उडत असायची. कुणब्याची पोरं शेंडी राखायची नाहीत. त्यांनी चेहरे राखलेले असायचे. म्हणजे कपाळाच्या दोन्ही बाजूनं डोक्यावर 2-3 बोटं लांब वस्तरा फिरवलेला असायचा. काहीसं द्वीपकल्पाप्रमाणे ते ध्यान दिसायचं. शाळेत हिंदुस्थानचा एक नकाशा होता. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर यांच्यामधून जमीन समुद्रात अरुंद होत गेली आहे म्हणून हिंदुस्थानाला द्वीपकल्प म्हणतात, असं सोनार मास्तरांनी सांगितलेलं मला चांगलं आठवतं. म्हणून मी कुणब्यांच्या डोक्यावरच्या त्या नकाशाला द्वीपकल्प म्हणत असे. यावरून मी एकदा मास्तरांचा मारही खाल्ला होता.